काही थोडेसे राहिले ते पण लवकरच त्या ठिकाणी देतोय. जिथं जिथं माझ्या शेतकऱ्याला मदत लागेल तिथं तिथं Mahayuti चं सरकार तुमच्या पाठीशी आहे. पण तुम्हाला पण आम्ही वेळोवेळी जे मार्गदर्शन करू, जो सल्ला देऊ, जे आव्हान करू, त्या प्रकारे तरुणांनो ह्या कानाचं ऐकून त्या कानाचं सोडू नका. तुम्हालाही गावोगावी जाऊन ते समजून सांगावं लागणार आहे, तर आपली संघटना मजबूत होईल. तर तुम्हाला उद्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, नगरपंचायत यामध्ये नेतृत्व करता येईल. ह्याच्यातनंच नेतृत्व तयार होतं, हे पण आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आईच्या पोटात कुणी शिकून येत नाही. जन्माला आल्यानंतरच एक एक दिवस आम्ही आज देखील जरी आमचं वय इतकं झालेलं असेल तरी देखील आम्ही रोज काही शिकण्याचा प्रयत्न करतो. नवीन नवीन रोज शिकता येतं. मग मीच सर्व गुण संपन्न आहे असं पण समजण्याचं काही कारण नाही. आणि पदाधिकाऱ्यांनी पण माझा कार्यक्रम यांनी हाणून पाडला, कुणी कुणाचा कार्यक्रम हाणून पाडत नाही. तुम्ही कार्यक्रम घेत चला, त्याच्यामध्ये जे कार्यक्रम आम्हाला द्यायचे ते आम्ही देऊ. पण ह्यांनी कार्यक्रम हाणून पाडला, त्यांनी कार्यक्रम हाणून पाडला असं का डोक्यात आणता? चांगला विचार करा ना. साधू संतांनी काय सांगितलेलं आहे त्याचं जरा आचरण करा आणि निर्व्यसनी राहा, ते एक महत्वाचं आहे. नाहीतर काय मग ते खरं नाही. या पद्धतीनं बाबांनो आपण पुढे जाऊ. बळीराम, तुम्ही आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पाठपुरावा करत चाला. मी सगळ्यांना सांगेन स्टेजवरच्या आणि तुम्हाला पण, ज्या प्रेसला मी गोष्टी सांगेन, माझ्या तर ऑफिसला मी पाठपुरावा करायला लावेलच, पण तुम्ही देखील वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रश्न आहेत आणि काही काही बाबतीत माझ्याकडं अशा तक्रारी आलेल्या आहेत की दादा तिथं तुम्ही कामाचा दर्जा तपासा, स्कॉड पाठवून. काही काही इतक्या बेकार कामं चाललेली आहेत ते मी स्कॉड पाठवून तपासणार. जो कॉन्ट्रॅक्टर असेल, भले तो अजित पवारच्या जवळचा असला तरी तो चुकीचं काम करत असेल तर त्याला आम्ही काळ्या यादीमध्ये टाकणार, ब्लॅक लिस्टला टाकणार. कारण हा पैसा मंजूर करून आणताना खूप त्रास होतो. हे साधं गणित नाहीये. आता तुम्हाला पशुसंवर्धन कॉलेज पण 550 कोटी रुपयाचं दिलेलं आहे. 550 कोटी. तुम्ही आता मी पालकमंत्री झाल्यापासून मी ती लिस्टच बनवणार आहे काय काय म्हणजे Beed, कारण Beed जिल्ह्याच्या लोकांनी माझ्याकडनं खूप अपेक्षा व्यक्त केलेल्या आहे. मी पुढच्या वेळेस थोडं मुक्कामाच्या तयारीने येईल आणि बीडमधली प्रतिष्ठित लोक, काही डॉक्टर असतील, काही इंजिनियर असतील, काही क्वालिफाईड लोक असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातली मान्यवर, त्यांची एक मी बैठक घेणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की तुमच्या आमच्याकडनं काय अपेक्षा आहे.
कारण काही काही भाग इतका पुढे निघून गेलेला आहे आणि आपला इथला अजून कचराही निघत नाहीये, साफसफाई नीट होत नाहीये, इतका विरोधाभास आहे. आणि त्याकरता ते दुरुस्त करायचं असेल तर मी एकट्याने किती लावून धरून चालणार नाही. त्याच्यात इथल्या लोकांची पण मानसिकता ह्याच्यामध्ये आम्हाला बदल करावा लागेल आणि त्यांनाही विश्वासात घ्यावं लागेल. त्यांनाही असं वाटतं का म्हणायचे अरे ही येतो काय सांगतो, पुढारपण करतो, निघून जातो. त्यांचंही शहराकरता काही म्हणणं असेल ना, त्यांचंही वेगवेगळ्या मतदारसंघाकरता काही मनात त्यांचं विजन असू शकतं. तुम्ही युवक बसलेला आहे, तुमचंही काही असू शकतं. आणि जे तुमचं योग्य असेल ते मी पण त्याचं स्वागत केलं पाहिजे. मी पण अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे, हे सांगतोय हे बरोबर आहे. मी त्यावेळेस सगळे अधिकारी ठेवले हजर, सगळे मी जिथं जातो तिथं कलेक्टर, SP, CO, वेगवेगळे PWD, irrigation हे सगळे अधिकारी तिथं हजर ठेवतो. का तर मग तिथल्या तिथं आपल्याला निर्णय घ्यायला सोपं जातं. या पद्धतीनं मित्रांनो आपण पुढे जाऊ. आता अजून मला काही ठिकाणी जायचं आहे आणि वेळेमध्ये कार्यक्रम झाले तरच माझ्या पुढच्या मला वाटतं 2 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत का 1:30 वाजल्यापासून 5 5:30 पर्यंत मी मीटिंग घेतलेली आहे. आणि एक करा बाबांनो, एकदा निवेदन दिलं ना, निवेदन वाचून पहिलं द्या. त्याच्यात इतक्या चुका असतात, मग त्याला म्हणलं नाही असं काय नाही दादा मी तशीच सही केली. अरे वाचून सही कर ना, तशीच सही कशी केली? आणि मोबाईल नंबर देत चाला, तुमचा मोबाईल नंबर असला तर त्या कामाचं काय झालं माझं ऑफिस तरी किंवा मी तरी सांगू शकतो, किंवा त्या कामात काही अडचण आली तर तुम्हाला फोन करू शकतो. अरे निवेदन दिलंय, काही काही तर गावाचं नाव नाही, तालुक्याचं नाव नाही, जिल्ह्याचं नाव नाही, अमका अमका रस्ता ते करा. अरे पण इथलं काही फक्त Beed चं काम नाही, मुंबईत गेल्यावर सगळी कागद तिथं घेऊन बसावं लागतं. त्यामुळं नीटपणे अक्षर स्वच्छ करा. नसेल चांगलं तर ज्याचं असेल त्याच्याकडनं लिहून घ्या, पण वाचता येईल असं लिहा. काय काय वेळेस मी आत्ता पण एक महिला आली, तिला विचारलं काय, ती पण सांगणार नाही तर आता मी न वाचताच दिलं तुम्हाला, असलं करू नका, दोनदा वाचून द्या, परंतु वाचून दिलेलं जास्त चांगलं. मला तुम्हाला जाता जाता एवढंच सांगायचं, यंदा आम्ही महत्वाचे कामं मराठवाड्याच्या संदर्भातली, कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातलं 54.70 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचा प्रकल्प आपण हाती घेतोय. काल गेवराईच्या आमच्या विजयसिंह पंडितनं 1 केटीवेरचं बॅरेजमध्ये रूपांतर केलं, बरोबर ना? हो, हा एक प्रकल्प त्यांचा होता आणि एक Beed आष्टी पाटोदा शिरूर तिथले 2 होते. आपण टप्प्याटप्प्याने ते करतोय.
Zee 24 Taas.